अयोध्येतील श्रीराम मंदिरात बावीस जानेवारीला श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं अभिमंत्रित केलेल्या अक्षता इचलकरंजीत घरोघरी पोहोचवल्या जाणार आहेत. त्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं बावीस डिसेंबरला इचलकरंजीत कलश यात्रा काढण्यात येणार आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिरात बावीस जानेवारीला श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. हा सोहळा ऐतिहासिक आणि भव्य दिव्य करण्यासाठी देशभर नियोजन केलं जात आहे. त्याचाच भाग म्हणून अयोध्या इथं अभिमंत्रित केलेल्या अक्षता देशवासियांना वितरित केल्या जाणार आहेत. या अक्षतांचा कलश इचलकरंजीत आलाय. या अक्षता घरोघरी पोहोचवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं भव्य कलश यात्रा काढण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. याचबरोबर श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या मंगल प्रसंगात सर्वांना सहभागी होता यावं म्हणून एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत पवित्र अक्षता घरोघरी पोहोचवण्यात येणार आहेत. सर्वांनी हा कार्यक्रम श्री रामभक्त म्हणून यशस्वी करण्याचं आणि भागाभागात बैठक घेऊन अधिकाधिक नागरिकांशी संपर्क साधण्याचं नियोजन करण्यात आलंय. कलश यात्रेचा मार्ग निश्चित करण्यासह विविध उपक्रमांच्या नियोजनासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटनांची व्यापक बैठक घेण्याचाही निर्णय यावेळी घेण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.